भारताचा एक माजी स्टार क्रिकेटपटू आणि आत्ताचा खासदार असलेला एक व्यक्ती सरकारी जमिनीवरती अवैधरित्या अतिक्रमण करतो आणि जेव्हा महानगरपालिका नोटीस पाठवते तेव्हा न्यायालयाला हे सांगतो की मी एक सेलिब्रिटी क्रिकेटपटू असल्याने आणि खासदार असल्यामुळे मला ही जमीन मला आणि माझ्या भावालाच देण्यात यावी. होय, yusufpathan याने जमीन बळकावली, याने सरकारी जमीन बळकावून बसला आणि त्यानंतर जेव्हा वडोदरा महानगरपालिकेने त्याच्यावरती कारवाई केली तेव्हा कोर्टामध्ये जाऊन अशी याचिका दाखल केली की मी एक सेलिब्रिटी क्रिकेटपटू असल्यामुळे आणि खासदार असल्यामुळे ही सरकारी जमीन मलाच देण्यात यावी. नशीब कोर्टाने असा निर्णय दिला की तुम्ही सेलिब्रिटी असले किंवा खासदार असले म्हणजे तुम्हाला अतिक्रमण करण्याचा अधिकार मिळत नाही आणि ती जमीन सोडण्याचा आदेश युसुफ पठाणला गुजरात हायकोर्टाद्वारे देण्यात आला.